त्याच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघितलं त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कोणी ते के रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता ज्यांनी तिथं रजिस्टर्ड ऑफिस मध्ये जाऊन सह्या केल्या त्याच्यामध्ये तीन लोक त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्या वर त्यांनी एफआयआर केली सह्या करणारा दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा असं ते झालंय आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हन्यू मिनिस्टरनी मी ऐकली त्याच्यावर ह्या तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला ते कारवाई आहे ज्यावेळेस चौकशी करतात अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते यांना काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा